अभिनेता Rahul Solapurkar यांचा भांडारकर संस्थेचा राजीनामा घेतलेला आहे. भांडारकर संस्थेच्या विश्वस्त पदाचा हा राजीनामा घेतलेला आहे. अभिनेता Rahul Solapurkar यांनी भांडारकर संस्थेतून त्यांच्या पदाचा राजीनामा दिलाय. शिवरायांबाबत वादग्रस्त विधानानंतर सोलापूरकर हे वादाच्या भोवऱ्यात सापडले होते आणि त्यानंतर त्यांनी आता भांडारकर संस्थेच्या विश्वस्त पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि भांडारकर इन्स्टिट्यूटनं सुद्धा सोलापूरकर यांचा राजीनामा आता स्वीकारलेला आहे. गेले 3 दिवस पुण्यामधलं वातावरण Rahul Solapurkar यांच्या विधानानंतर तापलेलं होतं. शिवप्रेमींनी त्यांच्या घराबाहेर मोठा गोंधळ घातलेला होता. एक प्रकारे तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती. गेले 3 दिवस सातत्यानं त्यांच्या घराबाहेर पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या पुण्यामधून आपल्या बरोबर आहेत. अरुण, Rahul Solapurkar यांनी भांडारकर संस्थेवर विश्वस्त पदाचा राजीनामा दिलेला असल्याचं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
आपल्याला माहिती आहे, गेल्या 4-5 दिवसापासून हा विषय गाजतोय. वेगवेगळ्या प्रकारचे पडसाद Rahul Solapurkar यांच्या विधानाचे उमटत आहेत. राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून पुण्यात देखील 2 दिवसांपूर्वी एक आंदोलन झालं होतं. मराठा संघटनांच्या कार्यकर्त्यांनी, शिवप्रेमींनी भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये आंदोलन केलं होतं आणि Rahul Solapurkar हे भांडारकर इन्स्टिट्यूटचे विश्वस्त आहेत, त्यामुळे त्यांचा राजीनामा देण्यात यावा अशी मागणी त्यावेळी त्यांनी केली होती. आणि अर्थात त्याच जोडीला Rahul Solapurkar यांच्या बाजूने देखील भांडारकर इन्स्टिट्यूटचे विश्वस्त पदाचा राजीनामा पाठवण्यात आला होता आणि तो राजीनामा संस्थेनं स्वीकारल्याची माहिती आता संस्थेच्या सूत्रांकडून मिळाली आहे.
ठीक, अरुण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.